नमस्कार, PHARMAEDUCONच्या लेक्चर सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला topic आहे antibiotic. Actually D M E R, K D M C किंवा इतर महानगरपालिकांचा जो सिलेबस आहे किंवा इवन ड्रग इन्स्पेक्टरचा जो सिलेबस आहे त्यामधला हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे antibiotics. आता आपण त्यातल्या म्हणजे सुरुवात डेफिनेशनपासून करू आणि त्यानंतर आपण ईच जे क्लास आहे त्याचे काही मेकॅनिझम ऑफ ॲक्शन, त्याच्या काही ॲक्शन्स आणि काही साईड इफेक्ट असा आपण शॉर्टमध्ये antibiotics या topic ला कव्हर करून टाकू. आता अँटीबायोटिक म्हणजे काय, की बाबा एखाद्या बॅक्टेरियल तुम्हाला एखादं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं किंवा एखादं म्हणजे एखादं काहीतरी इन्फेक्शन आहे की जे तुम्हाला ट्रीट करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही काय घेता, अँटीबायोटिक घेता. Antibiotics are medications that fight bacterial infection in humans and animals either by killing bacteria or inhibiting their growth. म्हणजे काय, किलिंग बॅक्टेरिया म्हणजे काय, ते बॅक्टेरियासायडल असतील किंवा इनिबिटिंग there growth म्हणजे काय, ते बॅक्टेरियोस्टॅटिक असतील. आता एक्झाम्पल्स कोणकोणते आहेत, तर ते आहेत penicillin, cephalosporin, tetracycline, aminoglycoside, macrolide, त्यानंतर ग्लायकोपेप्टाईड असे बाकीचे सगळे. मग त्यात पेनिसिलिनमध्ये एक्झाम्पल कोणते आहे, फिनॉक्सिमिथाईल पेनिसिलिन, क्लॉक्झॅसिलिन, ॲमॉक्सिसिलिन, ॲम्पिसिलिन, हे काय आहेत सगळे, हे पेनिसिलिन आहेत. सिफॅलोस्पोरिनमध्ये काय एक्झाम्पल आहे, सिफॅक्लोर, सिफॅड्रॉक्झिल, सिफॅलेक्झिन असे सगळे सिफॅलोस्पोरिन अँटीबायोटिकमध्ये एक्झाम्पल्स आहेत. टेट्रासायक्लिनमध्ये कोणते, टेट्रासायक्लिन, क्लोरोटेट्रासायक्लिन, डॉक्सिसायक्लिन एक्सेट्रा. अमायनोग्लायकोसाईडमध्ये कोणते एक्झाम्पल आहेत, जेंटामायसिन, टोब्रामायसिन, कॅनामायसिन असे मायसिनवाले जे आहेत ते अमायनोग्लायकोसाइड्समध्ये. मग आता तुम्हाला साधारणतः कळलं असेल की जे एक आयदर किलिंग बॅक्टेरिया म्हणजे ते बॅक्टेरियोसायडल किंवा आयदर इनिबिटिंग there growth म्हणजे ते कोण आहेत, तर बॅक्टेरियोस्टॅटिक antibiotics. आता क्लासिफिकेशन ऑफ अँटीबायोटिक, आणि हा जो पॉईंट आहे याच्यावरती खूप जास्त प्रश्न येतात की म्हणजे इथून मागे हे पण विचारलेले आहे, स्पेक्ट्रम ऑफ ॲक्टिव्हिटीने पण विचारलेले आहे, मेकॅनिझम ऑफ ॲक्शन पण पण विचारलेले आहे आणि केमिकल स्ट्रक्चरने पण विचारलेले आहे. आपण सुरुवात करू केमिकल स्ट्रक्चरपासून. बाय केमिकल स्ट्रक्चर काय करतात, कसं करतात क्लासिफाय, तर beta lactam, tetracycline, fluoroquinolone, macrolide, sulfonamides, aminoglycoside आणि ग्लायकोपेप्टाइड्स. किती क्लासेस आहेत टोटल, तर टोटल सात क्लासेस आहेत. बीटा लॅक्टममध्ये कोणकोणते येतात, तर पेनिसिलिन, सिफालोस्पोरिन आणि कार्बापेनम्स. कोणकोणते येतात, पेनिसिलिन, सिफॅलोस्पोरिन आणि कार्बापेनम्स कोणात येतात, तर ते बॅक ते बीटा लॅक्टममध्ये येतात. काय येते, P C C, penicillin, cephalosporin, carbapenem. काय करतात ते, they inhibit bacterial cell wall synthesis. काय करतात ते, बॅक्टेरियल सेल वॉल सिंथेसिसला इनिबिट करतात.
By targeting penicillin binding protein. आता हे पुढचं नाही लक्षात ठेवलं तरी फक्त एवढं एक लक्षात ठेवा की बाबा ते काय करतात, बॅक्टेरियल सेल वॉल सिंथेसिसचं इनिबिशन करतात. त्यानंतर टेट्रासायक्लिन. टेट्रासायक्लिन काय आहेत? ब्रॉड स्पेक्ट्रम आहेत आणि ते काय करतात, बॅक्टेरियल प्रोटीन सिंथेसिसला इनिबिट करतात. आता आपण हे पाहिलं होतं beta lactam, beta lactam cell wall सिंथेसिसला inhibit करतात, टेट्रासायक्लिन प्रोटीन सिंथेसिसला इनिबिट करतात. आता एक महत्त्वाचा क्लास आहे याच्यामधला फ्लोरोक्विनोलोन्स. आणि फ्लोरोक्विनोलोन्स म्हणलं की डी एन ए गायरेज आपल्या लक्षात आलं पाहिजे, टोपो आयसोमरेज हे दोन गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. आणि these are synthetic antibiotic target bacterial D N A replication. कशावरती ॲक्ट होतात? बॅक्टेरियल डी एन ए रेप्लिकेशनवर. बीटा लॅक्टम म्हणजे सेल वॉल, टेट्रासायक्लिन म्हणजे प्रोटीन आणि फ्लोरोक्विनोलोन म्हणजे bacterial D N A replication. तर मॅक्रोलिड antibiotic ते काय करतात? ते सुद्धा प्रोटीन सिंथेसिसवरती. आणि नॉर्मली कशाला बाइंड होतात? तर फिफ्टी एस रायबोझोमल सब युनिटला बाइंड होतात. आता दोन सब युनिट असतात, एक थर्टी एस असतं आणि एक फिफ्टी एस असतं. त्यातल्या त्यात मॅक्रोलिड जे आहे ते फिफ्टी एस सब युनिटला बाइंड करतं आणि प्रोटीन सिंथेसिस इनिबिट करतं. सल्फोनामाइड्स. सल्फोनामाइड्स काय करतात? तर बॅक्टेरियल फोलेट सिंथेसिस, लक्षात ठेवा, बॅक्टेरियल फोलेट सिंथेसिसला फोलेट सिंथेसिससोबत इंटरफेअर करतात. इंटरफेअर करतात म्हणजे ते मी नंतर तुम्हाला सांगेल की ते डी एच एफ ए वगैरे जे बाकीची काही जी काही त्याची मेकॅनिझम आहे, मेकॅनिझम ऑफ ॲक्शन आहे ती. पण हे काय करतात? बॅक्टेरियल फोलेट सिंथेसिससोबत इंटरफेअर करतात. कोण करतात? सल्फोनामाइड. मग हे कसं लक्षात ठेवायचं? सल्फो. मग त्यानंतर एस नंतर सगळ्यात जास्त उच्चार कोणाचा व्यवस्थित येतो? तर फोचा येतो. मग स आणि फो म्हणजे काय? सल्फोनामाइड्स काय करतात? फोलेट सिंथेसिससोबत इंटरफेअर करतात. आता बहुतेक सल्फोनामाइड्स लक्षात राहतील. आणि बऱ्याच वेळेस सल्फोनामाइड्स आणि फ्लोरोक्विनोलोनची विचारतात. फ्लोरोक्विनोलोन म्हणजे डी एन ए, जरा वेगळी मेकॅनिझम आहे ह्या सगळ्या याच्यामध्ये फ्लोरोक्विनोलोनची. त्यानंतर आहे अमायनोग्लायकोसाइड. आता बघा, मॅक्रोलिड्स जे आहेत ते फिफ्टी एस सब युनिटला बाइंड करतात. मॅक्रोलिड्स जे आहेत ते फिफ्टी एस सब युनिटला बाइंड करतात आणि अमायनोग्लायकोसाइड्स जे आहेत ते थर्टी एस रायबोझोमल सब युनिटला बाइंड करतात. मग आता हे कसं लक्षात ठेवाल तुम्ही? मॅक्रो म्हणलं की मोठं, मॅक्रो म्हणजे ते फिफ्टी एस अमायनो सब युनिटला, फिफ्टी रायबोझोमल सब युनिटला बाइंड होणार. मॅक्रो म्हणजे काय? मोठं. आणि अमायनो म्हणलं की छोटं. ए हा सुरुवातीचा अक्षर आहे, त्यामुळे ए म्हणजे छोटं, मॅक्रो म्हणलं की मोठं. Aminoglycosides thirty S sub unit, macrolide fifty S ribosomal sub unit. आता ग्लायकोपेप्टाईड. ग्लायकोपेप्टाईडमध्ये हा एकमेव ड्रग आहे वँकोमायसिन. आणि वँकोमायसिन आपण लक्षात याच्यावरून ठेवतो की याचं ए डी आर फेमस आहे, रेडमॅन सिंड्रोम म्हणून वँकोमायसिनचं. आता मला असं वाटतंय बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आलं असेल की beta lactam, tetracycline, fluoroquinolone, macrolide, sulfonamide, aminoglycoside आणि ग्लायकोपेप्टाईड यांच्या मेकॅनिझम ऑफ ॲक्शन कशा लक्षात ठेवायच्या. आता आपण जाऊ स्पेक्ट्रम ऑफ ॲक्टिव्हिटीकडे. आता ब्रॉड स्पेक्ट्रम कोणाला म्हणायचं? जे ग्राम पॉझिटिव्ह, ग्राम निगेटिव्ह दोन्हीवरती ॲक्ट होतात, जसं की टेट्रासायक्लिन. कोण आहेत ते? ब्रॉड स्पेक्ट्रम antibiotic आहेत. आता नॅरो स्पेक्ट्रम antibiotic म्हणजे काय? ते आयदर ग्रॅम पॉझिटिव्हवर किंवा आयदर ग्रॅम निगेटिव्हवरती ते ॲक्ट होतात.
उदाहरणार्थ अमायनोग्लायकोसाइड्स, नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. त्यानंतर एक्सटेंडेड स्पेक्ट्रम कशाला म्हणायचं की आपण काय करतो, आपण त्यांना केमिकली मॉडिफाय करतो. जसं इमिपेनम सिलॅस्टिन, आपण काय करतो, केमिकली मॉडिफाय करतो त्यांना आणि त्यांची ॲक्टिव्हिटी ती आपण वाढवतो. त्यांना म्हणायचं extended spectrum antibiotic, antibiotic that has been chemically modified to expand their activity spectrum. आता लक्षात आले ब्रॉड स्पेक्ट्रम, नॅरो स्पेक्ट्रम आणि एक्सटेंडेड स्पेक्ट्रम, असे तीन टाईप आहेत. कशाचे? By spectrum of activity, classification of antibiotic. आपण एक पाहिलं केमिकल स्ट्रक्चर, दुसरं पाहिलं स्पेक्ट्रम ऑफ ॲक्टिव्हिटी आणि तिसरं पाहू मेकॅनिझम ऑफ ॲक्शन. आता तुम्हाला माहितीच आहे, इकडे कळालंच आपल्याला cell wall synthesis, beta lactam glycopeptides. बघा, cell wall synthesis, beta lactam glycopeptides. Protein synthesis inhibitors कोणकोणते आहेत प्रोटीन सिंथेसिस इनिबिटर्स? तर टेट्रासायक्लिन, मॅक्रोलिड्स आणि aminoglycoside. Macrolide fifty S, aminoglycoside thirty S आणि टेट्रासायक्लिन. त्यानंतर D N A replication inhibitors, fluoroquinolones, D N A gyrase आणि topoisomerase. Folate synthesis inhibitor, sulfo sulfonamides, folate synthesis inhibitors. आता बाय मेकॅनिझम ऑफ ॲक्शन पण कळाले, बाय केमिकल स्ट्रक्चर पण कळाले, बाय स्पेक्ट्रम ऑफ ॲक्टिव्हिटी पण कळाले. आपण पुढच्या स्लाईडकडे जाऊ. आता आहे बीटा लॅक्टम अँटीबायोटिक. आता बीटा लॅक्टम अँटीबायोटिक येतं ऑब्विसली नावातच आहे, याचा अर्थ त्यात बीटा लॅक्टम रिंग असणार, four membered beta lactam ring, ज्याच्यामुळे त्यांना अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी मिळते. काय येते? बॅक्टेरिसायडल. सायडल म्हणजे काय? ते बॅक्टेरियाला डायरेक्ट किल करतात. बरं, कसे त्यांचे मेकॅनिझम ॲक्शन आहे ती आपण मागे पाहिलेली आहे की ते सेल वॉल सिंथेसिसला काय करतात? इनिबिट करतात. बरं, कसे इनिबिट करतात? They work by binding to inhibitory penicillin binding protein, P B Ps. Penicillin binding प्रोटीनला काय करतात ते? इनिबिट करतात, which are enzymes involved in peptidoglycan synthesis. थोडक्यात काय, तर ते प्रोटीनला बाइंड होतात आणि पेप्टिडोग्लायकॉन सिंथेसिस होऊ देत नाही आणि त्याच्यामुळे सेल वॉल सिंथेसिस होत नाही. तर डायव्हर्स सब क्लासेस आहेत त्यांचे, ऑब्विसली आपण ते पाहिले होते, पेनिसिलिन, सिफ सिफॅलोस्पोरिन, त्यानंतर कार्बापेनम, त्यानंतर मोनोबॅक्टम्स, हे त्याचे सब क्लासेस आहेत. त्यानंतर resistance. Bacteria can develop resistance to beta lactam through various mechanism including beta lactamase enzymes that break down the beta lactam ring. Obviously यांच्यामध्ये रेजिस्टन्स पण दिसतो. रेजिस्टन्स म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही एखादं मेडिसिन घेता त्यावेळेस काय होतं, सुरुवातीला समजा तुम्ही एखादं तुम्हाला एखादं इन्फेक्शन झालं आणि तुम्ही ते मेडिसिन पहिल्या वेळेस इन्फेक्शन झालं पहिल्या वेळेस घेतलं, पुन्हा डबल तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालं, पुन्हा तुम्ही मेडिसिन घेतलं तेच मेडिसिन, पुन्हा तिसऱ्या वेळेस तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालं, पुन्हा तुम्ही घेतलं. ज्यावेळेस तुम्ही चौथ्या वेळेस घेता त्यावेळेस तुम्हाला थोडीशी ॲक्शन कमी दिसते. याला म्हणायचं की आपली बॉडी आता त्या ड्रगला रेजिस्ट झाली आहे किंवा त्या प्रकारच्या इन्फेक्शनला पण तो जो ड्रग आहे तो रेजिस्ट झाला आहे, आता त्याने फरक पडत नाही, आता आपल्याला दुसरा ड्रग वापरावा लागतो, त्याला म्हणायचं रेजिस्टन्स. आता पेनिसिलिन जी, पेनिसिलिन जीच्या आता मी याच्यात काय केले की एक्झाम्पल्स घेतलेले आहेत आणि एक्झाम्पल्सच्या त्या कंसामध्ये लिहिले की त्याची कोणती काय येते, साईड इफेक्ट येतो किंवा त्याचा कोणता ए डी आर येतो. आता हे असं का केले? कारण डी एम ई आरच्या एक्झामला ए डी आरचा एक सेपरेट topic आहे म्हणून. पेनिसिलिन जी, त्याची मेजर ए डी आर आहे ॲनाफायलॅक्सिस. त्यानंतर मग बाकीचं nausea, vomiting, diarrhoea, skin rashes. Nausea, vomiting, diarrhoea आपण त्याला एन व्ही डी म्हणू, ते जवळपास जवळपास सगळ्या अँटीबायोटिकमध्ये आहे. Amoxicillin N V D, nausea, vomiting, diarrhoea with temporary discoloration of yellow, brown, grey colour of teeth. काय होतं? टेम्पररी डिस्कलरेशन होतं. कोणत्या कलरचे होतात टीथ? येलो, ब्राऊन किंवा ग्रे कलरचे. त्यानंतर सिफॅलोस्पोरिन. सिफॅलोस्पोरिनमध्ये काय? सिफॅलेक्झिन, सेफ्युरॅक्झिम, सेफ्ट्रिॲक्झोन, सिफॅड्रॉक्झिल हे आपण पाहिलेले. त्यानंतर nausea, vomiting, N V, lack of appetite आणि ॲबडॉमिनल पेन. त्यानंतर हे काही एवढे महत्त्वाचे आहेत का हे नॉशिया, वोमिटिंग? नाही. कार्बापेनम. कार्बापेनममध्ये इमिपेनम, मेरोपेनम. मेरोपेनमचा साईड इफेक्ट काय आहे? Main A D R bluish lip or skin. काय होते? Bluish lip or skin. आता याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखे ए डी आर कोणकोणते आहेत? पेनिसिलिन जीचा ॲनिफायलेक्सिस, इमिपेनम मेरोपेनमचा ब्लुइश लिप ऑर स्किन. बरं, आणखीन काय होतं याच्यामुळं? कन्व्हल्जन्स येतात, त्यानंतर स्किन रॅश, त्यानंतर हाईव्स, त्यानंतर फीवर, त्यानंतर ट्रिमर्स, डेल्युजन्स. हे सगळं कशामुळे होतं? कार्बापेनम किंवा मेरोपेनममुळे होऊ शकतं. त्यानंतर मोनोबॅक्टम्स. मोनोबॅक्टममध्ये एकमेव एक्झाम्पल आहे ॲझिट्रिओनाम. आणि N V D. N V D म्हणजे आपण पाहिलेले nausea, vomiting, diarrhoea with redness, irritation and swelling at injection site. Obviously हे इंजेक्शनने देतात, त्यामुळे तिथे रेडनेस, इरिटेशन, स्वेलिंग होऊ शकते. कुठे? इंजेक्शन साईटला. मला असं वाटतं की पेनिसिलिन, सिफॅलोस्पोरिन, कार्बापेनम आणि मोनोबॅक्टम साधारणतः तुम्हाला ए डी आर लक्षात आले असतील, तुम्हाला मेकॅनिझम ऑफ ॲक्शन लक्षात आली आहे. ऑब्वियसली हे आपण इन्फेक्शन ट्रीट करण्यासाठी वापरतो, त्यामुळे ते कोणत्या प्रकारचे इन्फेक्शन आहे, may be U R T I, U T I असे बरंच काही काही आहे. आपण एवढ्या म्हणजे पेनिसिलिन कशासाठी वापरतात किंवा ॲमॉक्सिलिन कशासाठी वापरतात एवढ्या डिटेलमध्ये जाण्याची ॲज सच डी एम ई आरच्या एक्झामला गरज नाही आहे. तरी सुद्धा तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही एकदा वाचून घ्या, पण डी एम ई आरच्या एक्झामला एवढं सफिशियंट आहे असं मला वाटतं. त्यानंतर पुढचा क्लास आहे आपला तो टेट्रासायक्लिन. टेट्रासायक्लिन काय आहेत? प्रोटीन सिंथेसिस इनिबिटर्स आहेत. इनिबिट कोणत्या ह्याला करतात? तर ते बाइंड होतात थर्टी एस सब युनिटला. त्यानंतर ते काय करतात तर hindering the binding of amino acid T R N A to the acceptor site on the M R N A ribosome cam complex. म्हणजे काय करतात? एम आर एन एचा जो रायबोझोमचा कॉम्प्लेक्स असतो, एम आर एन ए रायबोझोमचा कॉ कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स जो असतो त्याच्या ॲक्सेप्टर साईटवरती amino acid T R N A जाऊन बाइंड होतात.
काय एम आर एन ए रायबोझोमचा जो कॉम्प्लेक्स असतो त्याच्यावरती जाऊन amino acid T R N A काय होतात? बाइंड होतात. आणि हे जे बाइंडिंग आहे हे बाइंडिंग होऊ देत नाही आणि त्याच्यामुळे प्रोटीन सिंथेसिसचं इनिबिशन होतं. फक्त एवढं एकच लक्षात ठेवा याच्यामध्ये की टेट्रासायक्लिन काय आहे? प्रोटीन सिंथेसिस इनिबिटर आहे. आता त्या टेट्रासायक्लिनचे पण तीन टाईप आहेत पुन्हा, नॅचरली ऑकरिंग, सेमी सिंथेटिक आणि newer tetracycline. Naturally occurring tetracycline, chlor tetracycline, oxy oxytetracycline, democycline असे सगळे नॅचरली ऑकरिंग. त्यानंतर सेमी सिंथेटिकमध्ये कोणते? लेमेसायक्लिन, मिथॅसायक्लिन, मिनोसायक्लिन, रोलीटेट्रासायक्लिन आणि डॉक्सिसायक्लिन. आता आपण सेमी सिंथेटिकमधला डॉक्सिसायक्लिन जास्त वापरतो. त्यानंतर ग्लायसिल ग्लायसिल सायक्लिन किंवा टिगेसायक्लिन हे पण काय आहेत? सेमी सिंथेटिकमध्ये येतात. आता न्यूअर टेट्रासायक्लिनमध्ये काय येतात? इरावॅक्सिसिलिन, त्यानंतर सारे सारेसायक्लिन, त्यानंतर ओमॅडासायक्लिन हे जे आहेत हे न्यूअर टेट्रासायक्लिनमध्ये येतात. आता याच्यात तुम्ही कोणते लक्षात ठेवाल? सेमी सिंथेटिकमध्ये डॉक्सिसायक्लिन, नॅचरली ऑकरिंगमध्ये टेट्रासायक्लिन. आता हे तीन तर खूप सहज लक्षात राहतात, टे टेट्रासायक्लिन, क्लोरोटेट्रासायक्लिन, ऑक्सिटेट्रासायक्लिन सगळे टेट्रासायक्लिन आहेत. आणि त्यानंतर डेमोसायक्लिन, डेमेक्लोसायक्लिन हे जे एक आहे हे नॅचरली ऑकरिंग आहे. मग सेमी सिंथेटिकमध्ये लक्षात ठेवा डॉक्सिसायक्लिन हे काय आहे, मिनोसायक्लिन हे काय आहेत, हे दोन, रोलीटेट्रासायक्लिन जे आपण कायम ऐकतो ते हे काय आहेत, हे सेमी सिंथेटिक आहेत. बरं, साईड इफेक्ट काय आहे? Discoloration of teeth, inhibition of bo bone growth आपण हे पाहिलेले आहे, म्हणजे इन चिल्ड्रन, फोटोसेन्सिटिव्हिटी, हिपॅटोटॉक्झिसिटी. पुन्हा त्यानंतर जर रिनल फेल्युअर ऑलरेडी असेल तर त्याला हे काय करतं? पोटेन्शिएट करतं. जे टेट्रासायक्लिन आहे ते रिनल फेल्युअरला काय करतं? आधीचं जे रिनल फेल्युअर आहे त्याला पोटेन्शिएट करतं. बरं, याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा साईड इफेक्ट काय लक्षात ठेवाल? Discoloration of teeth and inhibition of bone growth. काय आहे? Discoloration of teeth and inhibition of bone growth. Protein synthesis inhibitor, त्यानंतर त्याचे एक्झाम्पल आणि discoloration of teeth and inhibition of bone growth. पुढे आहेत फ्लोरोक्विनोलोन. मी तुम्हाला सांगितलं याची सगळ्यात मेकॅनिझम ॲक्शन वेगळी आहे, त्यामुळे याला लक्षात ठेवायचं. इवन त्याचं केमिकल स्ट्रक्चरसुद्धा थोडंफार पाहून घ्या. आता फ्लोरोक्विनोलोन काय करतात? Inhibiting bacterial synthesis, specifically targeting two enzymes. कोणकोणते? डी एन ए गायरेज आणि टोपो आयसोमरेज फोर. आता बघा हे डी एन ए गायरेज आणि हे topo isomerase four. Topo isomerase four काय आहे? अनवाइंडिंग एक्झा हे एन्झाईम आहे की जे काय करतं, डी एन ए सिंथेसिसच्या वेळेस अनवाइंडिंगची जी प्रोसिजर असतं ती करतं. मग त्याच्यात चार टाईपचे टोपो आयसोमरेज आहेत, topo isomerase one, two, three and four. याच्यातला चौथ्या नंबरचा जो टोपो आयसोमरेज आहे तो फ्लोरोक्विनोलोन काय करतो? इनिबिट करतो.
Inhibiting bacterial D N A synthesis, specifically targeting two enzyme D N A gyrase and topoisomerase four. Side effect काय आहेत? टेंडे टेंडॉनचे जे प्रॉब्लेम्स होतात की बाबा टेंडॉनचं रप्चर होतं, टेंडॉनमध्ये सूज येते, हे जे आहेत हे टेंडॉनशी रिलेटेड. त्यानंतर पेरिफेरल न्यूरोपॅथी, सेंट्रल नर्वस सिस्टीमशी रिलेटेड काही इफेक्ट आहेत ते येतात. त्यानंतर ॲरोटिक ॲन्युरिझम काय आहे? ही तुमची ॲरोटा आहे आणि तिला असा बल्ज येतो, अशी सूज येते, त्याला म्हणायचं ॲरोटिक ॲन्युरिझम. आणि ते कशाने होतं? ते होतं फ्लोरोक्विनोलोनने. आणि लो ब्लड शुगर पण होते. आता हे असले काहीतरी साईड इफेक्ट असल्यामुळे ना याला, आणि हे डी एन ए सिंथेसिसवरती ॲक्ट होत असल्याने त्यामुळे हे चिल्ड्रनमध्ये तेवढं वापरलं जात नाही. आपण शक्यतो बारा वर्षाच्या खालच्या मुलांना सिप्रो वगैरे हे देत नाही. फ्लोरोक्विनोलोन्स जे आहेत हे सिप्रो, नॉरफ्लॉक्सॅसिन, ओफ्लॉक्सॅसिन, हे ऑफ्लॉक्सॅसिन तरी देतात म्हणा, पण सिप्रो शक्यतो देत नाहीत बारा वर्षाच्या खालच्या मुलांसाठी. फर्स्ट अँटीबायोटिक आहे ते वेगळं ट्राय करतात आणि मग त्यांनी नाही राहिलं तर मग ह्या फ्लोरोक्विनोलोन्सकडे येतात. साधारणतः मला वाटतं फ्लोरोक्विनोलोन्स लक्षात आलेलं असेल. आता हे मॅक्रोलिड्स. मॅक्रोलिड्स मी तुम्हाला सांगितलं, मॅक्रो म्हणजे मोठा, मोठा म्हणजे पन्नास S. Inhibiting protein synthesis by targeting bacterial ribosome. Macrolides have been viewed as tunnel plugs that stop the synthesis of every protein. आता बघा, हे ही तेवढी व्यवस्थित दिसत नाही आहे ही, पण हे असे टनेल्स असतात आणि ह्या टनेलवरती ना तो असा प्लग करून बसतो हा जो अँटीबायोटिक आहे तो, म्हणून याला काय म्हणतात की हे टनेल प्लग आहे. म्हणजे जी सिंथेसिस सुरू असतात त्याच्यामध्ये जे टनेल असतात त्या टनेलच्या हे वर जाऊन बसतात आणि त्याला प्लगिंग करतात, याला म्हणायचं टनेल प्लग. तर मायक्रोलीडला काय म्हणतात? Tunnel plug. मॅक्रोलीड अँटीबायोटिक्सचे एक्झाम्पल काय? ॲझिथ्रोमायसिन, इरिथ्रोमायसिन हे असे अँटीबायोटिक्स आहेत ते, आणि त्यांचे वेगवेगळे साईड इफेक्ट आहेत. समजा त्यामध्ये गॅस्ट्रोइंटेस्टिनल इश्यू आहेत, nausea, vomiting, abdominal pain, diarrhoea, N V D ज्याला आपण म्हणतो ते. Some individuals may experience taste disturbances. More serious or less common side effect काय आहेत त्याचे? तर स्किन रॅशेस येतात, ॲलर्जिक रिॲक्शन्स येतात, कार्डियाक अरिथमिया होऊ शकतो किंवा रिअरली हिअरिंग लॉस किंवा लिव्हर डॅमेज होऊ शकतं. पण हे कसं आहेत, हे सगळे रेअर आहेत. थोडक्यात काय, इरिथ्रोमायसिन किंवा ॲझिथ्रोमायसिनपासून साईड इफेक्ट जास्त काय, तर एन व्ही डी आणि ॲबडॉमिनल पेन हेच त्याचे काय आहेत, मेन साईड इफेक्ट आहेत. त्यामुळे मॅक्रोलिडचे तुम्ही साईड इफेक्ट लक्षात ठेवाल का? ठेवायची गरजच नाही, फक्त एवढं एक लक्षात ठेवायचं, फिफ्टी एस रायबोझोमल सब युनिटला बाइंड होतो आणि इनिबिट्स प्रोटीन सिंथेसिस. त्यानंतरचा आहे सल्फोनामाइड. हा ना खूप फेवरेट आहे, म्हणजे प्रत्येक जेवढ्या एक्झाम्पल्स असतील ना त्याच्यामध्ये हा बऱ्यापैकी फेवरेट असलेला ड्रग आहे. का फेवरेट आहे? ह्याचे ए डी आर पण बिन म्हणजे ए डी आर पण बाकीच्या अँटीबायोटिक्सपेक्षा वेगळे आहेत आणि याची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन पण थोडीशी वेगळी आहे. सल्फोन सल्फोनामाइड्स काय आहेत? Synthetic antimicrobial agents that contain sulfonamide group. यांच्यामध्ये सल्फोनामाइड ग्रुप आहे. The sulfonamides are also devoid of, काही काही सल्फोनामाइड्स आहेत की जे अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी त्यांच्यामध्ये नाही आहे. एक्झाम्पल त्यांनी सांगितलेलं आहे की काही याच्यामध्ये ना अँटीकन्व्हल्जंट आहे, जसं सल्टिएम, याच्यामध्ये काय अँटी कन्व्हल्जन ॲक्टिव्हिटी आहे. सल्फोनिल युरियाज म्हणजे कोणते? ते ग्लिमेपिराइड वगैरे जे आहेत त्याच्यामध्ये काय आहे तर ते अँटीडायबेटिक आहेत. काही थायझाईड डायरेटिक जे आहेत ते सुद्धा काय आहेत तर ते सुद्धा सल्फोनामाइड्स ग्रुपमध्ये येतात. आता सध्या आपण काय पाहतोय? सल्फोनामाइड ॲज अ अँटीबॅक्टेरियल पाहतोय. मग सल्फोनामाइडची ती ॲक्शन कशी येते तर sulfonamides act as a competitive inhibitor of enzyme dihydropteroate synthase, D H P S असं त्याला म्हणतात, and enzyme involved in folate synthesis. मी तुम्हाला सांगितलं sulfo folate synthesis. Sulfonamides are therefore bacteriostatic. ते काय आहेत? बॅक्टेरियोस्टॅटिक आहेत. ते बॅक्टेरियोसायडल आहेत का? नाही. ते काय आहेत? बॅक्टेरियोस्टॅटिक आहेत. आता त्यातल्या त्यात एक लक्षात ठेवायचं, सेल वॉल सिंथेसिस जर त्याची सेल वॉलच नाही राहिली तर तो बॅक्टेरियोसायडियल होईल, आणि जर त्याचं एखादं काही इनिबिशन होत असेल आतलं तर तो काय असेल? बॅक्टेरियोस्टॅटिक असेल. आता याचे साईड इफेक्ट पहा. ह्याचे साईड इफेक्ट आहेत ना ते खूप ते खूप इंटरेस्टिंग आहेत साईड इफेक्ट. हा, कोणकोणते आहेत ते? U T I, U T I होतो. त्यानंतर हिमेटोपोएटिक डिसऑर्डर होतात. पॉर्फिरिया, पॉर्फिरिया म्हणजे हिम बायोसिंथेसिसच्या पाथवेमध्ये डिसऑर्डर्स होतात आणि त्याला म्हणायचं पॉर्फिरिया. त्यानंतर हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन होतात, समजा याच्याकडे लक्ष नका देऊ. Stevens Johnson syndrome, toxic epidermal necrolysis म्हणजेच त्याला लायल सिंड्रोम म्हणतात. हे असे होतात, हे असे बॉडीमध्ये स्किन पूर्ण स्केली स्केली होते, रेडनेस होतो आणि याला काय म्हणतात? Stevenson Johnson syndrome. आणि जेव्हा हे खूप वाढतं तेव्हा ह्याला म्हणायचं टेन, टॉक्झिक इपिडर्मल नेक्रोलायसिस. मग एस जे एस कोणामुळे होतो? स्टीव्हन्सन जॉन्सन सिंड्रोम, तर तो सल्फोनामाइड्समुळे होतो. त्यानंतर ड्रेस सिंड्रोम होतो. ड्रेस सिंड्रोम म्हणजे काय? Drug reaction with eosinophilia and systemic symptoms. ते पण सेम याच टाईपची रिॲक्शन आहे एस जे एस आणि टी ई एन सारखी. बरं, हे सगळे S J S, T E N, D D R E S S म्हणजे ड्रेस सिंड्रोम, हे सगळे कशामध्ये येतात? तर हे येतात टाईप फोरच्या ए डी आरमध्ये. मग टाईप फोरचे ए डी आर लक्षात ठेवायचे, कोणाला होतात? सल्फोनामाइड्सला होतात. ॲक्यूट जनरलाइज एक्झोप्थॅलॅमस प्युटोलोसिस म्हणजे ही पण स्किन रिॲक्शनच आहे बऱ्यापैकी. ह्याला ह्या पॉर्फिरियामध्ये पण स्किनवरती हे येतात, असे छोटे छोटे डाग येतात पॉर्फिरियामध्ये पण स्किनवरती. याचा अर्थ काय, ही पण स्किनशीच रिले रिलेटेड रिॲक्शन आहे, फक्त हिमेटोपोएटिक आणि पॉर्फिरियामध्ये हिमेटोपोएटिक पण आहे. त्यामुळे शक्यतो स्किनशी related reaction, urinary tract disorders हे सगळे कशाचे आहेत? हे हे सल्फोनामाइड्सचे काय आहेत? ए डी आर आहेत. मग सल्फोनामाइड्स लक्षात राहील, सल्फोनामाइड, सल्फो फोलेट सिंथेसिस. त्यानंतर काय होतात? S J S, T E N, DRESS syndrome, त्यानंतर पॉर्फिरिया. एवढं तर साधारणतः लक्षात राहील. आता आपण जाऊ पुढच्या स्लाईडकडे. आता हे आहेत अमायनोग्लायकोसाइड. अमायनोग्लायकोसाइड्स कोणकोणते आहेत? मायसिनवाले सगळे.
The inhibition of protein synthesis is mediated through aminoglycoside, energy dependent, sometimes irreversible binding to the cytosolic membrane associated bacterial ribosome. Aminoglycoside आपण पाहिलं, ए पासून सुरुवात होते, ए छोटा आहे म्हणजे ए त्या एबीसीडीच्या याच्यामध्ये पहिल्यांदा येतो, मग तो थर्टी एस रायबोझोमल सब युनिटला बाइंड होतात आणि प्रोटीन सिंथेसिस अफेक्ट होतं. आता अमायनोग्लायकोसाइडचा सगळ्यात वाईट काय साईड इफेक्ट आहे तर इयर टॉक्झिसिटी अमायनोग्लायकोसाइडची. मग आता इयर टॉक्झिसिटी म्हणजे काय, बऱ्यापैकी हिअरिंग इम्पेअरमेंट होती. काय होते? Hearing loss, hearing impairment, inner ear toxicity. आणि वेस्टिब्युलर ओटोटॉक्झिसिटी होते. वेस्टिब्युलर ओटोटॉक्झिसिटी होते म्हणजे काय होतं की आपले बॉडी बॅलन्स बिघडतो, आपल्याला चालताना चक्कर आल्यासारखी वगैरे होते. हे सगळं कशामुळे होतं तर अमायनोग्लायकोसाइड्सच्या अँटीबायोटिकचे हे काय साईड इफेक्ट आहेत. आता अमायनोग्लायकोसाइड थर्टी युनि थर्टी एस सब युनिटला बाइंडिंग होतं, प्रोटीन सिंथेसिस इफेक्ट करतं, त्यानंतर हिअरिंग लॉस होतो आणि वेस्टिब्युलर ओटोटॉक्झिसिटी होते. एवढे याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा जो आहे आपला तो आहे ग्लायकोपेप्टाइड्स. ग्लायकोपेप्टाइडमध्ये एकमेव ड्रग आहे वँकोमायसिन. वँकोमायसिन काय आहे तर it is effective against gram positive bacteria. म्हणजे हा काय आहे, जो आपण जो दुसरा जो क्लास पाहिला होता कशामधला ॲक्टिंग म्हणजे ब्रॉड ॲक्टिंग वगैरे याच्यामध्ये जो दुसरा क्लास पाहिला होता त्या दुसऱ्या क्लासमध्ये येणारा ड्रग आहे either gram negative narrow spectrum antibiotic, either gram negative either gram positive. मग हा काय आहे ग्राम पॉझिटिव्हला. आता ग्राम पॉझिटिव्हमध्ये त्यातल्या त्यात वँकोमायसिनचा सगळ्यात जास्त यूज कशाला आहे तर तो स्टेफॅलोकोकस ऑरियसचे जे इन्फेक्शन्स असतात, methicillin resistant Staphylococcus aureus M R S A ज्याला म्हणतात, त्याच्या इन्फेक्शनमध्ये वँकोमायसिन वापरतात, म्हणून याचा जास्त हे आहे. आता हे एम आर एस ए काय आहे, एम आर एस ए ना नॉर्मल जे antibiotics आहेत ना त्यांनी तेवढं कव्हर होत नाही जेवढं ते वँकोमायसिनने कव्हर होतं. आता वँकोमायसिन आणखीन कोणकोणत्या स्पीसीसच्या अगेन्स्ट वापरतात, स्टेफॅलोकोकस आणि एंटेरोकोकस आणि सी डिफिकल सी डिफिसिल म्हणजे काय, जेव्हा आपल्याला बाकीच्या एखाद्या ड्रगने जेव्हा डायरिया होतो किंवा सी डिफिसिलने असोसिएटेड डायरिया होतो त्यावेळेस काय वापरतात, वँकोमायसिन वापरतात. Vancomycin can cause side effects कोणकोणते, nephrotoxicity, ototoxicity, red man syndrome. आता याच्यातलं लक्षात ठेवायचं काय, red man syndrome. Red man syndrome म्हणजे काय, हॉट फ्लशेस होतात, तुमचं हायपरटेन्शन होतं, त्यानंतर इरिथमिया होतो, असे बाकीचे सगळे त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. रेडमॅन सिंड्रोम म्हणतात त्याला. आणि दुसरे दोन साईड इफेक्ट काय, नेफ्रोटॉक्झिसिटी आणि ओटोटॉक्झिसिटी. साधारणतः डी एम ई आरमध्ये म्हणजे जेवढं मला वाटतंय तेवढं की हा जो पोर्शन आहे हा पोर्शन असाच विचारला जाणार आहे, आयदर.